तीन बॅच ह्याच्यामध्ये गेला तो लॉसमध्ये.
लॉसमध्ये
जर त्याला समजा पाच रुपये किलो विकावं लागला पक्षी, किती?
विकावं लागलं,
पाच रुपये किलो कोणी नेत नव्हतं. पाच रुपये किलो न म्हणल्यावर तो अख्खा झोपला.
कोरोनाला लय अवघड आहे.
त्याच्यामुळं ते प्रायव्हेटचा नाद सोडा.
नाही नाही हा
आधी दोन वर्षे तुम्ही जर करायचं असेल तर आधी कंपनीशी संपर्क करा
दोन वर्ष तीन वर्ष कंपनी सोबत.
करा
आणि समजा त्याच्यातलं बेसिक गोष्टी शिका.
कंपनीला जोडलं जोडलं जा,
हां,
हो ना.
कारण तोपर्यंत तुम्हाला दोन वर्षात अभ्यास होईल सगळ्या क्षेत्राचा.
हम्म. अनुभव येतो सगळा.
हा अनुभव.
आता एक लसी लसीकरणाविषयी थोडं सांगा, औषधं कशी देतात तुम्ही याला, एकदा ते सांगा आम्हाला.
आहे लशीला समजा सात दिवसाला अं, एक अं, लासोटा करायचं समजा, डोळ्यातून
आणि लस किती?
कसं देतात डोळ्यातून?
द्यायचं, डोळ्यातूनच
हा हा.
बरं.
डोळ्यातूनच द्यायचं. का कंटाळा करून काय होतं मग, पक्षी डोळ्याचं नाही केलं तर मग पाण्यामधून कोणता पितो कोणता नाही, पण नाहीच आहे नियमात, नाहीच आहे, डोळ्यातूनच आहे.
हम्म.
दोन लशी तर पाहिजे, सात आणि चौदा.
आणि दुसरी कोणती? चौदा
सात दिवसाला आणि चौदा दिवसाला.
गंभीर. हम्म
गंबोरा आणि शेवट
ते
परत लास होता एकवीस दिवस
ते कसे औषध सगळं मेडिसिन प्रीमियम कंपनी देते.
परत एकवीस दिवसाला लासोटा.
आहे, पण कॉस्ट मध्ये ते आहे पुन्हा सगळं ते सगळं.
आपापल्या कंपनीचा वेगवेगळा मे- हिशोब आहे वॅक्सिनचा.
हा हम्म.
पहिली लस जी आहे सात दिवसाला द्यायची
हा, तर जर तुम्ही
सात
लासोटा, आणि दुसरी नंतर चौदाव्या दिवसाला, बारा ते चौदा दिवसामध्ये गंबोरो द्यायची.
गंबोरा.
त्याचा पुन्हा आपण काय करतो, त्याचा बुस्टर डोस देतो.
हम्म, बघतो एकवीस.
लासोटाचा पुन्हा एकवीस ला आणि गंबोरोचा अठ्ठावीस ला.
पण हे ओपन मध्ये झालं, कंपनीला नियम वेगळे आहेत थोडे.
हा, कंपनी कसं असतंय?
काही कंपनीला तिथून मारून येते लस,
हम्म.
हा,
हा हा.
आम्हाला बारा दिवसाला आपल्याला एकच लस आहे,
आता आता आमच्या कंपनीला कसं आहे, ह्यांची ना आमची
अच्छा, एकच लस आहे.
एकच आहे,
ह्यांची ना आमची एकच कंपनी आहे.
अच्छा, हा हा
एकच आहे.
तर सुरुवातीला चिक्सला मारून येते आणि नंतर आम्ही चौदाव्या दिवशी एक लस देतो, पुन्हा शेवटपर्यंत काय देत नाही,
हा हा.
डबल लस द्यायची गरजच नाही त्याला.
अच्छा, कारण काय असते पहिल्या दिवशी मरॅक्स नावाची लस
लसच नाही.
ऐका
असते, जे अंडी उगवणूक केंद्रातून हे होतं मरॅक्स नावाची.
मॅरेक्स.
तर आता माझा अनुभव समजा मी पण कंपनीलाच आहे
हा,
बरोबर
काय, आता डोळ्यातून बरोबर, तर मी काय करतो, डबल लस आणतो.
बरोबर.
तीन हजार पक्षींना सहा हजार लस आणायची आणि एक तासभर एक तासभर पाणी तोडायचं त्याचं, म्हणजे एक दीड तास पक्षी सारखा भांड्याकडे पळाला पाहिजे.
हम्म. पाण्यातून. हम्म. आहे हे बी ठीक आहे,
आणि त्याच्यात मग नंतर एक शंभर लिटर पाण्यामध्ये ती लस कालवायची, एक एक लिटर टाकून द्यायचं भांड्यानं. एका
प्रत्येक भांड्याला.
हे योग्य आहे, पण पुन्हा जर प्रॉब्लेम आला तर त्याला कारणीभूत आपणच होऊ.
दहा मिनिटात दहा मिनिटात बसून घेते. हम्म.
हे बी अनुभव घेतला आम्ही. आता आपण बी एवढे साडेपाच हजार आहेत.
आता माझं बरोबर आहे ते,
काय दोन तीन तास लागते.
हा बरोबर आहे का नाही? हा
ते बरोबर आहे, पण रिक्स आहे त्याच्यात,
रिस्क आहे.
हा
पण त्याला ते मॅनेजमेंट पुढं करता आलं पाहिजे.
आलं पाहिजे, हे महत्वाचं.
हम्म. आता समजा मला कुठलाच असं सुपरवायझर म्हणत नाही की तुम्ही हे द्या ते द्या, ते म्हणते तुमचा पक्षीच ओके आहे म्हणून.
हम्म. नाही नाही ते तर आहेच.
हम्म.
त्यांना म्हणलं का नाही सर काय देऊ, ते ओकेच म्हणणार.
हम्म.
नाही नाही, जोपर्यंत तुम्हाला काही अडचण आली नाही तोपर्यंत,
अडचणी कुठ
हम्म.
नंतर ते
आता आठ वर्ष झालं बघा,
असं पण हा
हो का? हा, ते तर आहे.
सात सात वर्ष झालं
हा नशिबाचा
बरोबर आहे.
कोणतं गाव
तुमचा चांगला
धुमकवड.
बरोबर तुमचं हे
नशीब.
खडकी देवळा.
असं एकशे वीस बाय तीस आहे ते, हम्म, छत्तीसशे स्क्वेअर फूट आहे ते.
किती पत्रे लोखंड वगैरे किती लागले त्याला?
आजच्या कण हा हा
पत्रे किती लागले वरी?
आता एवढा हिशेब नाही त्यांच्या
त्याला माझ्या मते ऐंशी ऐंशी
तरी साधारणतः
डोक्यात.
एकशे एकशे साठ साडेतीन फूट
अप्रॉक्सिमेट.
सिमेंटचे पत्रे टाकले.
सिमेंट.
ढोबळ खर्च किती आला सगळा?
तुम्हाला ते जे शेड मारणार आहे का ते बरोबर सगळं सांगताय.
एक अंदाजे समजा तरी एक नऊ
हम्म.
हा,
किती काय लागते.
लाखामध्ये.
नऊ लाख.
फक्त खर्च किती आला
त्याच्याशी
पण ते
सर?
संपर्क करायचा.
आहे बघा पहा, कॉस्ट तशी आहे,
नऊ लाख.
बरोबर आहे ना?
किती बी वादळ
नऊ लाख याला येतं.
हम्म.
आलं तरी ते हलणार नाही असं शेड.
हम्म.
मग त्याला काय चार लाखात बी होतंय.
आता याच्यात याच्यात काय चूक झाली त्याच्यातली दुरुस्ती करून याच्यात केली कप्प्यात याच्यात.
याच्यात म्हणजे बघा आता हे बहात्तर फूट केलं हे समजा चॅनल अडोतीस किलोचं वापरला, अनुभव नव्हता, मिस्त्रीने सांगितलं वजनावर दिलं, समजा अडोतीस किलोचा चॅनल गरज नाही,
हा हा हा
त्याला वजन
साईडचा.
कारण एवढ्यामध्ये अजून पन्नास फूट वाढलं असतं
वजनावर दिल्यामुळे ते वजन
हा
कॉस्टमध्ये.
हम्म.
हा,
म्हणजे अनुभव घ्या आधी, त्याच्यानुसार तुम्ही पुढे पळू शकता.
आता त्यात काय बदल केले?
कुठला
इकडे काय केलं मग आता?
त्याच्यामध्ये वेटिंग कमी केलं.
साईडचा साईड
इकडे कमी केलं.
हा हा ऐंशी किलोचा जी अं, कैची होती ती
नाही, साईडला पाहिजेच ते.
हा, अच्छा.
साठ किलोची केली पुढं पाईपात आपण.
स्क्वेअर पाईप जड आले.
हम्म. हा तीन इंची आणि ती तीन इंची मध्ये केलं.
नाही नाही, आता ही जी अँगल आहे ते खूप मोठा दिलाय ना तुम्ही.
वेट आहे हो, अडतीस किलो काय गरज आहे?
हा, लोखंड
हा,
हा म्हणजे
मी काय म्हणतो,
बरोबर आहे ना,
हा इथं गेलो.
त्याला दिला त्याला किलोशी मतलब आहे.
माझा बी तीन इंची चॅनल आहे, बत्तीस किलोचा आहे माझा, पस्तीस.
आता मधली कैची माझी सगळीकडे कैची, तर ऐंशी किलोची कैची गरज नाही ना ऐंशी किलो कैची.
दहा फूट राहील ना हाईट
राहू द्या, पण तुमचं एखाद्या वेळेस वारं वादळ आलं
सापा बिपाचा काही त्रास आहे
हा,
तर
अजून तर एक पण
चांगलं आहे.
तुमचं शेड कलू शकतं.
हाला नाही दोन हजार सोळा पासून तर आपले सापाच.
त्याच्यामुळे मजबूती करा आधी.
त्यांनी तरी लावलेलं आहे ते.
फाउंडेशन मजबूत करा ना.
तरी सेक्युरिटी
हा,
पण ही एवढं काही गरज नाही असं मला म्हणायचं.
म्हणून एक छोटी जाळी लावा.
हे चॅनल
आता ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार लावली ठीक
कमी बी आहेत ना.
ऐका ना, आता मला पण तसंच वाटत होतं.
आहे, नाही लावली नका लावू.
आता सध्या तुम्हाला किती पैसे निघतात बरं सध्या एकंदरीत हे जर आता हे
आता
एका
केलं तर वर्षभरामध्ये जर विचार केला तर कसं सध्या?
मिनिमम बघा, मिनिमम ह्या साडेपाच हजारला माझ्या मते एक सव्वा लाख पर्यंत कंपनीचं जात होत आपण.
हा हा.
आता मग अभिमानानं सांगता येईल, माझं एक बहात्तर आहे कालचं बिल,
अच्छा, अरे वा, काय
दीड
पण ॲव्हरेज
घ्या.
महिन्याची.
होतं बरं का, एक बहात्तर आहे, ॲव्हरेज निघाल तर अडोतीसशे.
साईज का अडतीस साईज.
पक्षी राहिला होता छप्पन दिवस साईज.